हरि ओम श्रीराम अंबज्ञ. मी रश्मी वीरा काकडे, मी पुण्याला असते आणि पाषाण उपासना केंद्रात जाते. आत्तापर्यंत बापूंचे आम्हाला अनेक अनुभव आले, ठाई ठाई हर रोज अनुभव येत असतात. पण आजचा अनुभव जो आहे तो मला असं झालं की तो सगळ्यांबरोबर शेअर करावा. आम्ही सध्या ट्रिपला आलेलो आहोत आणि आज आमचं paragliding प्लॅन्ड होतं. तर आम्ही आमच्या ठिकाणाहून paraglidingच्या साईटसाठी निघालो. सगळ्याच बापू भक्तांना रोजच घरातून बाहेर निघताना उदी लावायची सवय असते, पण आपण ट्रिपवर आलो ना की उदी आपल्या बॅगेत असते, पण ती आवर्जून लावलीच जाते असं होत नाही. आज मला माझ्या बहिणीचा वाटेत असताना फोन आला की अगं देशातली कशी परिस्थिती होतीये, मॉक ड्रिल आहे, सगळ्या गोष्टी आहेत, तर तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि उदी नक्की लावा, उदी लावायला विसरू नका. आणि आम्ही सकाळी विसरलो होतो, ती तिचा फोन आल्यावर आम्ही तिघांनी उदी लावली. paraglidingच्या इथे गेलो. Paragliding खूप सुंदर झालं, छान झालं. हवेत असताना सुद्धा बापूंनी सांगितलेला श्रीराम राम रणकर्कश राम राम हा जप सतत चालू होता. रामा रामा हे जे नेहमी बापू सांगतात मंत्रगजर करा, तो मंत्रगजर सुरू होता. आणि पुसटशी सुद्धा कल्पना नव्हती की पुढे काय संकट वाढून ठेवलेलं आहे. Paragliding संपत आलं आणि मी paragliding आधीही केलेलं आहे, म्हणजे असं नाही आहे की हे फर्स्ट टाइम paragliding होतं आणि मला माहीत नव्हतं की कसं काय होतं, टेक ऑफ कसा असतो, लँडिंग कसं असतं. तर ह्या वेळेला मात्र जेव्हा paragliding माझं संपत आलं त्यावेळेला माझा एक मोठा ॲक्सिडेंट झाला आज. आणि ह्या माझ्या बोलण्यानंतर मी तो व्हिडिओ याच्यानंतर लावीन, तो व्हिडिओ बघा, त्याच्यात त्याची सिव्हिअरिटी कळते. म्हणजे मी अक्षरशः अशी गोल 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 पर्वतावर, म्हणजे खालून वरच्या साईडला गोल गोल रोल होत गेले आणि एवढी मी रोल झाले, एवढी आपटले, तरीसुद्धा आजच्या आज मी हा व्हिडिओ तेवढ्याच कारणासाठी रेकॉर्ड करते की आपण घरात पडल्यावर जसं पुसटसं आपल्याला लागतो, मुकामार लागतो, तसं माझ्या ह्या साईडला, ह्या हाताला आणि ह्या पायाला मुकामार लागलाय. पण अपार्ट फ्रॉम that बापू कृपेमुळे आणि केवळ आणि केवळ बापूंनी मला वाचवल्यामुळे मला आज काहीही झालेलं नाही. आणि खरंच बापूराया मी खूप खूप अंबज्ञ आहे. हरिओम श्रीराम अंबज्ञ. नाथ संवेद, नाथ संवेद, नाथ संवेद. बापू कृपेमुळे आणि केवळ आणि केवळ बापूंनी मला वाचवल्यामुळे मला आज काहीही झालेलं नाही. आणि खरंच बापूराया मी खूप खूप अंबज्ञ आहे. हरिओम श्रीराम अंबज्ञ. नाथ संवेद, नाथ संवेद, नाथ संवेद.